khadakwasla विधानसभा निवडणुकीवेळी वापरण्यात आलेल्या दोन evm मशीनची पडताळणी थांबवण्यात आली आहे. sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार Sachin Dodkeंनी पडताळणीच्या प्रक्रियेवर आक्षेप घेतलाय. नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालेल्या विधानसभेसाठीचं या मतदान केंद्रातलं मतदान आणि vvpat स्लिप अशी पडताळणी करावी अशी मागणी Dodkeंनी केली होती. मात्र प्रत्यक्षात आज नव्याने दुसरी मतदान यंत्र आणून त्यात एक हजार चारशे मतं नोंदवून ती मतं आणि vvpat स्लिपची पडताळणी केली जाते आणि त्यालाच आता Dodkeंनी आक्षेप घेतलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी, पाहुयात.
khadakwasla विधानसभा मतदारसंघातील दोन evm मशीन या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि त्याची पडताळणी या ठिकाणी केली जात आहे. sharad pawar गटाचे त्यावेळेचे पराभूत उमेदवार Sachin Dodke यांनी तशी मागणी या ठिकाणी केली होती. तुम्ही या ठिकाणी पिटिशन दाखल केली होती, त्यामुळे तुमची मतमोजणी होती. दोन मशीनची मतमोजणी होणार आहे. त्यावेळेच्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप ज्या आहेत त्या मोजल्या जाणार नाही.
आम्ही आता शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतोय. त्यांना आम्ही असं सांगितलंय की आम्हाला त्या मशनीमधला रिझल्ट बघायला आम्ही पैसे नाही भरलेले, तर आम्हाला त्या मशनीमध्ये इलेक्शनच्या दिवशी जे चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या आम्हाला काउंट करून पाहिजे. आता आम्ही तो शेवटचा अर्ज दिलाय आणि त्या ठिकाणी त्याचं उत्तर येणं बाकी आहे, म्हणून इलेक्शनची प्रक्रिया आता त्यांनी थांबवलेली आहे. ते उत्तर दिल्याशिवाय इलेक्शनची यंत्रणा ते चालू नाही करणार.
जर त्यांनी त्यावेळच्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप मोजल्या नाही आणि आता ज्या चौदाशे मतं त्यात नोंदवली जाणार आहेत आणि त्याच्याच स्लिप मोजण्याची भूमिका घेतली तर?
तर ती मान्य नाही आपल्याला, कारण की त्याला ते अपेक्षितच नाही. आम्हाला जे अपेक्षित येतंय, ज्याच्याकरता आम्ही पैसे भरले होते, ते एव्हीपीड vvPAT मधल्या ज्या स्लिप आहेत त्या आम्हाला मोजून पाहिजेत आणि त्याच्याकरता आम्ही पैसे भरले. त्याच्यामुळे त्या जर मोजत नसेल तर आम्ही पुढची लढाई court आत करू आणि इथं त्या ठिकाणी निषेध व्यक्त करू.
दरम्यान Sachin Dodkeंनी घेतलेल्या आक्षेपांवर निवडणूक आयोग निरुत्तरित झालाय. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी झालेल्या मतदानाची आणि स्लिपची पडताळणी का नाही असा सवाल Dodkeंनी केला. त्यावर आयोगाच्या नियमांचा हवाला देण्यात आला. नव्याने यंत्र आणत एक हजार चारशे मतं टाकून ती मतं आणि स्लिप याची पडताळणी केली जाईल असं छापील उत्तर आयोगानं दिलंय.
verification मध्ये पहिल्यांदा evm मशीन सीलबंद होत्या का, तर गोडाऊनमधनं त्यांच्या समक्षच बाहेर काढलेल्या आहेत. आता मशीन टॅम्परिंग आहे का ते फिजिकली verification, त्याचा रिपोर्टचे नमुने आहेत. पहिल्यांदा त्या evm मशीनचे आपण म्हणजे सीयू बीयू अनटॅम्पर्ड आहेत हे बघण्यासाठी फिजिकल verification करणार, त्यांची ती समाधान करून घेणार. त्यानंतर त्या दिवशीच्या ह्याच्यामध्ये जो वापरलेला डाटा आहे, ज्याला मेमरी म्हणतो, त्याचं त्यांना verification करायची संधी देणार. त्या verification झाल्यानंतर त्या दिवशी म्हणजे निवडणुकीच्या दिवशी जो डाटा आहे तो त्यांना दाखवणार, म्हणजे ज्याला आपण निकाल म्हणतो तो दाखवणार आणि तो निकाल दाखवल्यानंतर आजचं मॉकपोलची प्रक्रिया होत असते.
काही लोकांसाठी वादाला आमंत्रण देणं, बेताल वक्तव्य करणं हे बहुधा